नमस्कार मित्रांनो, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना समाज मनाला सतत धक्का देत असतात. मध्य प्रदेशमधील छिंदवाडा या जिल्ह्यातील जोनपाडा गावातील कांचन उईके हे प्रकरण त्यातलेच एक आहे. हे प्रकरण केवळ एका युवतीच्या हत्येचे नाही, तर पोलीस प्रशासनाच्या अमानवीय, निष्काळजी आणि बेजबाबदार कृत्याचे एक चटकेदार उदाहरण आहे. पूर्ण माहिती जाणून घ्यायची? चला तर मग व्हिडिओ बघायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक संवाद या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संवाद या चॅनलवर मंगळवारी हास्यइतिहास, गुरुवारी मागोवा आणि शनिवारी अज्ञात हे तीन कार्यक्रम बघण्यासाठी तुम्ही संवादला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर वळूया आजच्या केसकडे. मित्रांनो, आजकालच्या झपाट्याने बदलणाऱ्या जगामध्ये किशोरवयीन मुलामुलींमध्ये लवकर झटपट प्रौढ होण्याचा प्रकार वाढला आहे. त्यांची मानसिकता बदलत चाललेली आहे. मित्रांनो, सोशल मीडियाचा वापर, चित्रपट आणि मित्रामित्रांमधील गप्पा यामुळे अगदी 13-14 वर्षातील किशोरवयीन मुलंसुद्धा प्रेम या संकल्पनेला बळी पडत आहेत. मित्रांनो, हे वय प्रेम करण्याचं नसून हे वय प्रगती करण्याचं असतं. आयुष्यामध्ये काहीतरी बनायचं, काहीतरी मिळवायचं हे वय असतं. पण याच वयामध्ये प्रेम ही संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये घर करायला लागते. मित्रांनो, या प्रेम प्रकरणामध्ये अडकल्यामुळं शैक्षणिक आणि मानसिक विकास थांबून जातो. अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायला लागतं. मग आईवडिलांशी चिडचिडेपणा सुरू होतो, खोटं बोलायला लागतात मुलं आणि मग आयुष्य एका चुकीच्या वळणाला जायला लागतं. मित्रांनो, चित्रपट, web series, mobile games, Instagram या सगळ्याचा परिणाम थेट या मुलांवर होत असतो. या इंस्टाग्रामवरचे इन्फ्लुएन्सर असे व्हिडिओ टाकतात, एकदम गुडी गुडी, एकदम रिलेशनशिप गोल्स या नावाखाली ते एक चुकीचा, एक वेगळ्या प्रकारचा आदर्श, रिलेशनशिपचा एक वेगळाच प्रकार, एक वेगळं चित्र मुलांच्या मनामध्ये बिंबवतात. वास्तवापासून हे चित्र खूप दूर असतं मित्रांनो. वास्तवाचा काही संबंध नसतो. त्यांचा संबंध फक्त हा असतो की सुंदर, चांगलं, एकदम छान छान दिसावं. डार्क साईड हे लोक दाखवतच नाहीत. त्यामुळे मित्रांनो, या मुलांवर एक वेगळीच भुरळ पडते. त्यांना कितीही सांगितलं, कितीही समजावून सांगितलं तर आईवडील दुश्मन वाटायला लागतात. एखाद्या आजकाल ना मुलांना एखाद्या गोष्टीचा विरोध केला, एखादी चांगली गोष्ट सांगायला लागल्यानंतर आईवडील जर चांगलं सांगतायत तर आईवडील दुश्मनच होऊन जातात त्यांच्यासाठी. असा प्रकार वाढला आहे, चिडचिडेपणा वाढला आहे. आणि आजचं प्रकरण हे त्यापैकीच एक आहे. आजची जी मुलगी आहे 14 वर्षाची आहे. तिचं असंच एका इन्फ्लुएन्सर किंवा एखाद्या इंस्टाग्रामवर बघून प्रेमाविषयी एक वेगळीच भुरळ मनामध्ये निर्माण झाली आणि त्यानंतर एका मुलावर प्रेम झालं.
नंतर ते प्रकरण घरी कळालं, मग घरी प्रचंड भांडणं झाले. मग त्या भांडणानंतर ती मुलगी अचानक गायब झाली आणि ती अजून सापडलीच नाही. कांचन उईके असं त्या मुलीचं नाव आहे. मित्रांनो, ती आदिवासी समाजातली आहे, त्यामुळे पोलिसांनी तिकडं काही विशेष लक्ष दिलं नाही. ती बेपत्ता झाली आहे. मग हे लोक तिच्या कंप्लेंट केल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जायचे तिच्या घरचे आणि काही शोध लागला की नाही विचारायचे, तेव्हा ते सांगायचे जाच सुरू है. पुन्हा काही दिवसानंतर घरच्या आल्यावर पुन्हा सांगायचे जाच सुरू है. मित्रांनो, एखादी केस जर जाच सुरू है या लेवलला आली किंवा तपास सुरू आहे तुम्हाला सांगतो या लेवलला जर आली म्हणजे त्या केसमध्ये काही सुरू नसतं, काही तपास सुरू नसतो, हे आपल्यालाही माहिती आहे. तर ह्या लेवलला ती केस आलेली होती मित्रांनो. तर मित्रांनो, कांचन ही गरीब घरची, आदिवासी समाजाची, त्यामुळे तिच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही पोलिसांनी ह्या केसकडं. मग ही केस अशीच वाऱ्यावर सोडल्यासारखी झाली, म्हणजे बंद झाली, कोणी इन्व्हेस्टिगेशन करतच नव्हतं. अशातच 7 वर्ष उलटले, 2021 उजाडलं आणि 2021ला कांचन 21 वर्षाची झाली असती. मित्रांनो, आत्तापर्यंत ती सापडली नाही, केस थंड पडली. पण कदाचित 2021मध्ये ही केस ओपन होणार होती आणि कांचनला न्याय मिळणार होता. मित्रांनो, या कांचन उईकेप्रमाणे आपल्या भारतामध्ये हजारो मुलं दरवर्षी बेपत्ता होत असतात, त्यांचं अपहरण होत असतं, त्यांना शोषण केलं जातं किंवा त्यांना भिकारी म्हणून भीक मागायला लावतात किंवा काही कशाही प्रकारे प्रॉस्टिट्यूट म्हणून त्यांना वेश्या व्यवसाय पण करायला लावतात. तर असे बरीच मुलं बेपत्ता होत असतात. तर 2014मध्ये मध्य प्रदेश पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान नावाची एक मोहीम सुरू केली, ज्या मोहिमेमध्ये अशीच हरवलेली मुलं किंवा मुली यांना शोधायचं असा सपाटाच लावला. सप्टेंबर 2014मध्ये ऑपरेशन मुस्कान सुरू झालं आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच महिन्यामध्ये तब्बल 227 हरवलेली मुलं सापडली. मित्रांनो, 2014-15 या काळामध्ये 19,195 मुलं मुली सापडली आणि सुखरूप घरी पोहोचवल्या गेली. आणि 2015 ते 16 या दरम्यान 12,233 मुलं मुली सापडली. मित्रांनो, ऑपरेशन मुस्कान हे बऱ्याच कुटुंबाच्या मुस्कानाचं कारण बनलं होतं, बऱ्याच कुटुंबांना खुश करत होतं, कारण त्यांची हरवलेली मुलं मुली भेटत होती. तर मग पोलिसांना, मध्य प्रदेशच्या पोलिसांनी आणि प्रशासनाने सगळ्या देशाच्या पोलिसांना आव्हान केलं की हे जे ऑपरेशन मुस्कान आहे ते तुम्ही 2017मध्ये आव्हान केलं की तुम्ही तुमच्या राज्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी हे ऑपरेशन मुस्कान राबवा आणि मुला मुलींना शोधा. आणि मग हे आपलं ऑपरेशन मुस्कान छिंदवाडामध्ये सुद्धा येऊन पोहोचलं.
छिंदवाडामध्ये पण पोलिसांना सांगितले गेलं की तुम्ही हे ऑपरेशन मुस्कान इथे राबवा, इथले मुलं मुले हरवलेले, बेपत्ता झालेले शोधा, सगळे शोधताय, तुम्ही पण शोधा. आणि मग आपली केस 7 वर्षानंतर ओपन झाली. कांचन उईकेची फाईल काढली गेली. नंतर वेगळंच सत्य समोर आलं. यानंतर मग चौकशीला, तपासाला वेग सुरू झाला. या कांचन उईकेची फाईल परत उघडली गेली आणि सगळा तपास सुरू झाला. पोलीस तिच्या घरी पोहोचले, तिच्या वडिलांची कसून चौकशी केली, सगळ्या गोष्टीची चौकशी केली. त्यानंतर त्यांना एक क्लू मिळाला. त्यानंतर मग पोलिसांनी त्या कांचन उईकेचा जो भाऊ आहे सनी, त्याचा तपास करायला सुरुवात केली. तो त्यांना होशंगाबाद येथे सापडला. पोलीस त्याच्याकडे गेले आणि त्याला घेऊन आले जोनपाडामध्ये आणि त्याला सांगितलं, चल आपल्याला एका विशिष्ट ठिकाणी जायचं आहे. यानंतर मग पोलिसांनी त्याला घेऊन त्या आदिवासी पाड्याच्या जवळ एक आंब्याचं झाड होतं त्या ठिकाणी गेले आणि तिथं खोदायला सुरुवात केली. आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली की पोलिस हे अचानक काय करताय. मग अख्खं गाव त्या आंब्याच्या झाडाभोवती आलं आणि सगळे बघायला लागले की पोलीस काय शोधताय. मग खोदता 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 पोलिसांना मानवी हाडं सापडायला लागली. त्यानंतर पोलिसांनी सगळी हाडं बाहेर काढली तर 210 हाडं निघाली आणि त्याचा एक सापळा तयार झाला. आता हा सांगाडा एका स्त्रीचा होता, मग तो कुणाचा होता हे सांगायची काही गरजच नव्हती. त्यानंतर मग पोलिसांनी या घटनेचा खुलासा सांगायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, या सनीने आम्हाला माहिती दिली, 2014मध्ये त्यांची जी मुलगी, सनीची बहीण आहे कांचन उईके, तिचं एका मुलासोबत प्रेम झालं होतं. तिने घरी ती गोष्ट सांगितली, त्या मुलासोबत लग्न करायचं असा हट्ट करून बसली. माझ्या वडिलांनी आणि मी तिला समजून सांगितलं, म्हणजे त्या मुलीच्या वडिलांनी आणि सनीनी तिच्या भावानी समजून सांगायला सुरुवात केली घरच्यांनी सगळ्या की असं करू नको बाबा, पण ती काही ऐकायला तयारच नव्हती. नंतर पोलिसांनी सांगितलं की आम्हाला सनीनी माहिती दिली, 13 जून 2014ला कांचन उईके घरी उशिरा आली. तिला विचारलं मग आम्ही, कुठे गेली होती तू? तिने सांगितलं मी त्या मुलाला भेटायला गेली होती. मग त्याच्यानंतर त्या सनीच्या डोक्यात राग गेला, त्याने तिला मारायला सुरुवात केली. त्याने जोरजोरात जोरजोरात तिला मारायला सुरुवात केली. तिचे वडील आणि आई तिथेच उभे होते, ते बघत होते, पण त्यांना वाटत होतं चांगलं आहे, मारायलाच पाहिजे, मारा तिला. मारता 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 चुकून या सनीचा एक जबरदस्त वार तिच्या डोक्यात बसला. डोक्याला जबरदस्त जखम झाली आणि रक्त यायला सुरुवात झालं. त्यानंतर ती तिथेच कोसळली आणि आपली आई, वडील आणि भाऊ याच्यासमोर कांचन उईकेने प्राण सोडला. त्यानंतर जे घरचे घाबरले, अरे बापरे ती मेली, आता काय करायचं, आपल्याला पोलीस पकडतील. मग त्यांनी काय केलं, तिच्या अंगावरचे कपडे काढले, तिला एका चादरीमध्ये गुंडाळलं आणि मग ते रात्र व्हायची वाट बघू लागले. त्यानंतर रात्र झाली, त्यांनी एका बाईकवर तिचा मृतदेह घेऊन त्या आंब्याच्या झाडाखाली गेले, तिथं खड्डं खोदलं आणि तिला पुरून टाकलं. मित्रांनो, एक भाऊ आणि एक वडील किती अमानुष वागू शकतो हे उदाहरण म्हणजे ही केस होती. आसपासच्या लोकांना खूप राग आला, गावकऱ्यांमध्ये संताप आला.
हा एक ऑनर किलिंगचा बळी होता. मित्रांनो, प्रकरण साधं सरळ होतं. मुलगी प्रेमात पडली, तिला मारून टाकलं. भावानी पण कबूल केलं. भावानी सांगितलं मीच मारलं आणि तिथं नेऊन पुरलं. इतकी साधी सरळ सोपी ही केस होती. मित्रांनो, या घटनेचे बरेच पैलू जोडल्यानंतर हे गणित व्यवस्थित बसत नव्हतं मित्रांनो. कारण की जर कांचनच्या फॅमिलीने तिला मारलं असेल तर मग त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन का सांगितलं, म्हणजे कंप्लेंट का केली ही मुलगी मिसिंग आहे? बरं ठीक आहे, त्यांनी कंप्लेंट केली कशामुळं की समजा त्यांच्यावरती शक येऊ नये किंवा संशय येऊ नये म्हणून त्यांनी कंप्लेंट केली असेल. पण दुसरी गोष्ट मित्रांनो, त्यांनी तिला घराच्या इतके जवळ का पुरलं असेल, मग दूर कुठेतरी नेऊन का नाही पुरलं? बरं ठीक आहे, तेही खरं. आता अजून एक मुद्दा की पोलिसांनी त्या भावाला असं काय विचारलं असेल सनीला की 7 वर्ष जो चुप बसला होता, गपचूप बसला होता, तो इतक्या लवकर पटकन कसा कबूल झाला? आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या भावाचं त्या सनीचं वय आता 18 वर्ष होतं, तर जेव्हा खून झाला असेल 7 वर्षापूर्वी तो केवळ 11 वर्षाचा असेल. 11 वर्षाच्या कोवळ्या मुलाचा वार इतका अघोरी असू शकतो का की आपल्या 14 वर्षाच्या बहिणीला तो मृत्यूदंड देईल किंवा त्या वाराने तिची बहीण मरेल? एवढा अघोरी वार त्याला करता येईल? नाही मित्रांनो, गणितच नाही बसत. बरं मित्रांनो, या सगळ्या फॅक्ट्स आत्तापर्यंत आपण ऐकल्या त्या आपण खऱ्या मानूयात. जोपर्यंत मी जे काही सांगितलं असं आत्तापर्यंत ते घडलं असं आपण खरं मानूयात. आणि जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहत आहात, ऐकत आहात, तर एक गोष्ट आठवा बरं, त्या खड्ड्यामध्ये 210 हाडं सापडलीत आणि माणसाच्या शरीरामध्ये 206 टाईप की हड्डियाँ होती है. तोडते वक्त आपण सोचते थे क्या, मुन्नाभाई म्हणतो ना, 206 हाडं असतात. बरं ठीक आहे, ऋतिक रोशनला आहे बाबा 207 हाडं आहेत, <laughs> तसंही असू शकतं, पण इथे तर 210 हाडं सापडलीत. मग काही विचित्र वेगळं नाही वाटलं? बरं ठीक आहे, बोलण्यातली चूक आहे हे असं आपण मानू शकतो, पण तसं नाही आहे. बोलण्यातली चूक पण नाही आहे, हे सगळं लिखित आहे, पंचनाम्यात सुद्धा लिहिलेलं आहे, त्या खड्ड्यात 210 हाडं सापडलीत असं लिखित आहे. मग हे थोडं विचित्र नाही वाटत मित्रांनो? त्यानंतर 21 मार्च 2021ला अमरवाडाच्या मॅजिस्ट्रेटकडे 42 पानाची एक चार्जशीट सबमिट झाली. आणि त्या चार्जशीटमध्ये पण लिहिलेलं होतं, आंब्याच्या झाडाखाली त्या खड्ड्यामध्ये 210 हाडं सापडलीत. बरं, या चार्जशीटवरून तिच्या वडिलाला आणि भावाला कोठडीसुद्धा पाठवण्यात आलं. 18 वर्षाचा सनी उईके आणि 54 वर्षाचे सन्नू उईके तिचे वडील, या दोघांना कोठडीत पाठवून दिलं. बरं मित्रांनो, पोलीस, मॅजिस्ट्रेट, जज, वकील या सगळ्यांना थोडा पण विचार नाही आला का हो? 210 हाडं आहेत, कसं काय असू शकतं? त्यांनी विचार का नाही केला?
साध्या सोप्या कुटुंबातल्या आदिवासी पाड्यातली ही घटना आहे, गरीब बस्तीमधली घटना आहे. त्याच्यामुळे कोणी याच्या घटनेला वेटेजच दिलं नाही, त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, कोणी विचारलाच नाही हा प्रश्न, असं कसं झालं. पण मित्रांनो, एका व्यक्तीने हा प्रश्न विचारला. बरं, आता हे दोघं जेलमध्ये होते. आता 54 वर्षाचे सन्नू उईके यांचा काही क्रिमिनल रेकॉर्ड पण नव्हता आणि वागणूक पण शांत होती. बरं, मुलाने स्वतः कबूल केलं होतं की माझ्याकडून चुकून मेले गेली ती किंवा मी तिला मारलं आहे. त्यामुळं मग काही दिवसांनी पोलिसांनी किंवा जजने सोडून दिलं त्याला, सन्नू उईकेला सोडून दिलं तिच्या वडिलाला. पण सनी उईके जेलमध्येच होता. मग सन्नू उईके यांनी प्रयत्न सुरू केले आपल्या मुलाला बाहेर काढायसाठी. बिचारे वयोवृद्ध सन्नू उईके, त्यात गरिबी आणि त्यात हा आंदण आलेला खर्च, वकील विकील या पोराला बाहेर काढायसाठी मरमर करतायत. बाकीचे लोक विचारात पडले की अरे म्हातारं पागल झालं काय, कशाला पोराच्या नादी लागलं, म्हणजे त्याला कशाला बाहेर काढताय. ते स्वतः कबूल केलं त्यांनी की त्याच्या बहिणीला मारलं म्हणून आणि तो आतमध्ये गेलाय, मग इतका का प्रयत्न करताय त्याला बाहेर काढायसाठी. पर दुसरी गोष्ट, इकडं प्रशासन वगैरे उड्या मारतायत, ऑपरेशन मुस्कान, ऑपरेशन मुस्कान या हे तर सगळीकडं प्रसिद्ध होत आहे. आणि हा बिचारा काय इतका प्रयत्न करतो मुलाला बाहेर काढायसाठी, कळतच नव्हतं कोणाला. पण मित्रांनो, 3 वर्षानंतर ह्या बापाला न्याय मिळणार होता, त्याच्या नशिबात न्याय लिहिलेला होता. 3 वर्षानंतर 29 मार्च 2023ला एक महिला चालत चालत त्यांच्या घरी आली. तिच्यासोबत 2 मुलंसुद्धा होती. ती सन्नू उईकेच्या गळ्यात पडून डायरेक्ट रडायला सुरुवात केली तिने. आणि सन्नू उईकेने सुद्धा तिला ओळखलं. ती होती खुद्द कांचन उईके, त्यांची मुलगी. त्यानंतर ही कांचन रागा रागा पोलीस स्टेशनमध्ये गेली तिच्या वडिलाला घेऊन आणि सांगितलं, माझा खून केला त्याबद्दल हे जमानतीवर बाहेर आहे, माझा भाऊ माझ्या खुनासाठी इथं सजा काटतोय, त्याला बाहेर काढा आधी. माझ्या खुन्याची FIR तुम्ही लिहिलेली आहे, माझा खून झाला म्हणून FIR लिहिलेली आहे, ती रद्द करा आधी, मी जिवंत आहे. पोलीस मग गोंधळले, अरे बापरे ही कसं काय समोर आली. मग पोलिसांनी वरिष्ठाला सांगितलं फोन करून, अरे बापरे, अरे ती कांचन उईके आली चालत चालत इथं, आता काय करायचं. मग सगळे गोंधळात पडले, प्रकरण मीडियापर्यंत गेलं, सगळीकडे चर्चा व्हायला लागली, अरे कांचन जिवंत झाली, कांचन जिवंत झाली, काही बातम्या पसरायला लागल्या. मित्रांनो, शेवटी प्रशासनाला समोर येऊन खुलासा सांगावाच लागला. वरिष्ठ अधिकारी समोर आले आणि त्यांनी सांगितलं नाईलाजाने की 2021मध्ये ही जी हाडं सापडली होती तिला आम्ही सागर नावाच्या शहरात एका लॅबमध्ये पाठवलं होतं चेक करायसाठी. तिथून काही रिपोर्टच बाहेर नाही आला, मग आम्ही पण गप्प बसलो. मित्रांनो, DNA टेस्टचा रिपोर्ट आला असता तर तिथंच कळालं असतं ही कांचन नाही आहे, दुसरं कोणीतरी आहे. पण पोलिसांना काही घेणं देणंच नव्हतं. हे बिचारे गरीब होते, यांच्याकडे काय लक्ष देणार पोलीस. ते फक्त त्या ऑपरेशन मुस्कान त्याचे नंबर वाढवायला लागले केसेसचे, की इतके मुलं सापडले, इतके मुलं सापडले, वा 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 चांगली गोष्ट आहे आणि वा वा होती तर मग चला शोधा अजून पुढं. ह्या केसकडे ते लक्ष देत नव्हते. मग पोलिसांनी नव्याने या कांचनचा DNA घेतला आणि तिच्या कुटुंबीयासोबत मॅच करायसाठी तो DNA लॅबला पाठवला. त्यानंतर तिची चौकशी सुरू केली, बाई काय झालं तुझ्यामध्ये, इतक्या वर्षे कुठं होती तू? ते म्हणले, मी जेव्हा 14 वर्षाची होते तेव्हा माझं एका मुलावर प्रेम झालं, मला त्याशी लग्न करायचं होतं, माझी लाईफ मला जगायची होती. सोशल मीडियावर सांगतात ना, माय लाईफ माय रूल, <laughs> अशा पद्धतीने तिच्यावर पण इन्फ्लुएन्स झालेला होता प्रेम. मग तिने ते प्रेमासाठी पळून गेली त्यासोबत. आता तिच्याकडं काही एवढी अक्कल नव्हती, तिने सगळं त्याच्यावर सोपवून टाकलं, तो जो करील तो जो सांगेल ते करायचं. त्याने दिला धोका, त्याने हिला सोडून दिलं, तो गेला निघून. आता कोणत्या तोंडाने घरी येईल, घरी पण एवढी गरिबी आहे, परत नाचक्की होईल, त्याच्यामुळे ती आलीच नाही घरी. मग ती गेली भोपाळमध्ये, भोपाळमध्ये काहीतरी काम करायला लागली. त्याच्यानंतर तिथून उज्जैनला गेली. पण अशातच तिला एक चांगलं कुटुंब भेटलं. त्या कुटुंबियाने तिचा मुलीसारखा सांभाळ केला आणि तिला एका चांगल्या मुलाशी तिचं लग्न पण लावून दिलं. मग कांचन एकदम खुश होती, चांगला मुलगाही मिळाला, मग तिला मुलंही झाली होती आणि सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. मग तिला वाटलं की आता इतक्या वर्षानंतर घरी जाऊन तरी काय करू, आता मी घरी जाण्यात काय पॉईंट आहे. मग त्यामुळे तिने घरी जायचा निर्णय सोडून दिला, जाऊ द्या आता आपण खुश आहे, घरचे खुश आहे, जाऊ द्या सोडून द्या. पण नंतर एक दिवशी ती अशीच उज्जैनमधल्या मार्केटमध्ये फिरत होती, तेव्हा एक माणूस दिसला तिला. तो आला तिच्याकडे म्हणला, तू कांचन आहे का गं? ती म्हणे, हा अरे तुम्ही काका आमच्या शेजारी राहता ना आमच्या गावात. अच्छा, तिला कळलं हे आपल्या गावातलाच एक गृहस्थ एक माणूस आहे. आणि तो माणूस त्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. तेव्हा ती म्हणली, काय झालं, तुम्ही असं काय बघताय? अगं तुला काय सांगू, तू इथं एकदम मस्त फिरतीये, तिकडे तुझं कुटुंबीय त्यांच्यावर काय आभाळ फाटलं तुला माहीत तरी आहे का? तुझ्या खुनासाठी तुझा भाऊ आतमध्ये आहे आणि तुझा बाप बेलवर बाहेर आहे आणि तू इकडे मस्त फिरतीये. हे ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली. अरे बापरे, एवढं सगळं घडलं मला माहीत पण नाहीये. माझ्या खुनासाठी तो बिचारा शिक्षा भोगतोय, चला मग मी येते गावात, असं म्हणून तिने त्या गावात जायचा निर्णय घेतला. आता मित्रांनो, बरेचसे वेगवेगळे प्रश्न समोर उद्भवतात. एक तर पहिली गोष्ट, कांचन तर जिवंत आहे आणि मग ते हाडं कोणाची आहेत? ऋतिक रोशनचे? <laughs> सॉरी. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, आता कांचन जिवंत आहे, मग तो भाऊ कबूल कसं काय झाला त्याने तिला मारलं म्हणून, आणि तो आतमध्ये गपचूप सजा का काटतोय? हे तर गूढच होतं, रहस्यच होतं. बरं, ते हाडं कोणाची होते हे काकांनी खुलासा दिला कांचनच्या. त्यांनी सांगितलं हे माझ्या पत्नीचे आहेत. त्यांच्यामध्ये निधन झाल्यानंतर पुरायची पद्धत होती आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांना तिथंच पुरायचे, त्यामुळे ते हाडं कोणाचे होते हे स्पष्ट झालं.
त्या काकांनी सांगितलं, मी मागे पोलिसांना सांगितलं पण होतं ही हाडं माझ्या पत्नीची आहेत, पण पोलीस काय ऐकायलाच तयार नव्हते. ते एकदम वरवर चौकशी करत होते, काहीच ते खोलात जातच नव्हते. बरं, मग पोलिसांनी हिच्या वडिलाला विचारलं, का हो तुम्ही का कबूल झाले की तुम्ही खून केला म्हणून, तुमच्या मुलांनी खून केला, तुम्ही आतमध्ये का गेले मग? मग त्याने सांगितलं की पोलीस काय ऐकायलाच तयार नव्हते आमचं, पोलीस अचानक आले, त्या भावाला माझ्या मुलाला घेऊन आले, त्यानंतर तिथं खड्डं खोदलं आणि डायरेक्ट आम्हाला अटक केलं म्हणे, आम्हाला काही विचार करायला वेळच दिला नाही. बरं, तिच्या आईनं नंतर ग्वाही दिली की आम्ही कबूल होणारच नव्हतो, पण पोलीस आम्हाला म्हणाले की आप कबूल कर लो नाही तो जिंदगी बर्बाद कर देंगे आपकी, अशा धमक्या पोलीस द्यायला लागले. बरं, तिच्या भावाने सांगितलं की मी तिला काठीनं मारलंच नव्हतं, मी तिला छडीनं मारलं होतं. आता छडीनं किती जखम होती, फक्त व्रण येतात हातावर पायावर व्रण येतील, पण जीवघेणी जखम छडीनं होऊच शकत नाही. पण पोलीस जबरदस्ती करायला लागले. त्यांना आपलं स्वतःचं गुणगान गायचं होतं. कशामुळं? हे प्रसिद्ध व्हायला लागलं ना ऑपरेशन मुस्कान, त्यांना त्याचे नंबर्स वाढवायचे होते. तेव्हा त्यांनी जोर जबरदस्ती केली आणि म्हणाले की तुम्ही हे कबूल करा की तुम्हीच मारले म्हणून. बरं, मग नंतर पोलिसांनी 2 वर्ष धुळकात पडलेले रिपोर्ट मागवले आणि नव्याने तिचे DNA रिपोर्टसुद्धा मागवले. यावरून स्पष्ट झालं की ती स्वतः कांचन उईकेच आहे. बरं, एवढं सगळं असूनसुद्धा, इतकं सगळं स्पष्ट असूनसुद्धा तिच्या भावाला बाहेर यायला 10 महिने लागले. मित्रांनो, 25 जानेवारी 2024ला जिल्हा आणि सत्र न्यायालय अमरवाडा यांनी कांचनचे वडील आणि भाऊ निर्दोष आहेत म्हणून त्यांना मुक्त केलं. यानंतर अतिरिक्त सत्र न्यायाधीश अमरवाडा संदीप कुमार पाटील यांनी एक आदेश काढला. तो आदेश, त्याचा अनुवाद पुढीलप्रमाणे. प्रकरणातील तपास अधिकारी तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी SDOP Santosh Dehariya यांनी अत्यंत निष्काळजीपणाने आणि अत्यंत ढिसाळपणाने तपास केला. आरोपीला अनावश्यक न्यायालयीन कोठडीत ठेवावे लागले. तपास अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी निर्णयाची प्रत छिंदवाडा येथील पोलीस महानिरीक्षकांना पाठवावी. नंतर निर्दोष मुक्त झाल्यानंतर बिचारा सनी उईके काय म्हणाला, उगाच निरपराधपणे मला खोट्या खुन्याच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं, मी शिक्षा पण भोगत होतो. त्यानंतर आमच्या पूर्वजांच्या अस्थी आम्हाला बाहेर काढायलाही भाग पाडलं. जर माझी बहीण कांचन उईके आली नसती ना, तर मी स्वतः सिद्धच करू शकलो नसतो की मी निर्दोष आहे, कारण आमचं कुणी ऐकतच नव्हतं. बरं, इतर ठिकाणी प्रत्येक गुन्ह्यामध्ये खून झाला ही गोष्ट वाईट असते, पण या ठिकाणी खून नाही झाला हीच गोष्ट वाईट ठरली मित्रांनो.
पोलीस यंत्रणा ही केवळ यंत्रणा नाही तर एक सपोर्ट सिस्टीम आहे. आपल्याला ते वाचवतात, कुठल्याही गुन्ह्यामधून वाचवतात, न्याय देतात, असं आपण ह्या दृष्टीने पोलिसांकडे बघत असतो. खून होणे ही एक वाईट गोष्ट आहे, गुन्हा आहे, ही एक अमानवीय घटना आहे. पण ह्या केसमध्ये खून न होणे हीच अमानवीय घटना ठरली. खून न होणे हीच गोष्ट वाईट ठरली. मित्रांनो, पोलिसांची केवळ ही यंत्रणा नाही आहे तर पोलीस एक सपोर्ट सिस्टीम आहे. आपल्याला काही जरी झालं, काहीतरी गुन्हा घडला किंवा काहीतरी अन्याय झाला तर पळत पळत आपण पोलिसांकडे जातो. आपल्याला तो खाकी वर्दीतला माणूसच आठवतो. मित्रांनो, समाज पोलिसांकडे आदरयुक्त नजरेने बघतो आणि समाजाचे संरक्षक म्हणून पोलिसांकडे बघितलं जातं. पण पोलिसच जर असे आतंकवादी, अतिरेकी, निष्काळजी, पक्षपाती असे निघाले तर मग काय करायचं मित्रांनो? समाजाने पाहायचं तरी कोणाकडं? मित्रांनो, पोलिसांची क्रूरता, लापरवाही, बेपर्वाही, लाचखोरी अशा बऱ्याच घटना समोर येत आहेत, मीडियामध्ये दाखवल्या जात आहेत, सगळीकडे प्रसिद्ध होत आहेत. या सगळ्या घटनांमुळे, या सगळ्या मोजक्या आणि भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांमुळं जे पोलीस इमानदारीने काम करतायत, कायदा आणि सुव्यवस्था ज्या पोलिसांमुळे टिकू नये, ज्या पोलिसांमुळे समाजात चोरांना वचक आहे, जे वाईट वृत्तीचे लोक आहेत, जे ह्या पोलिसांना घाबरतात आणि चांगले लोक ज्याप्रमाणे चांगल्या पद्धतीने जगतायत, असे पोलीस पण बदनाम होतात मित्रांनो. या सगळ्या घटनेमुळे त्या पोलिसांवर पण लांछन लादलं जातं. सगळ्याच पोलिसांना त्याच नजरेने बघितलं जातं. एखादा वाईट निघाला की सगळेच वाईट आहे, असा प्रकार होतो मित्रांनो. कांचन उईकेचे हे प्रकरण केवळ एका मुलीच्या खुनाचे नाही तर सगळी सिस्टीम निष्क्रिय कशी झाली त्याचं उदाहरण आहे. मित्रांनो, पोलिसांनी हे जे कृत्य केलं ना ते खूप लाज आणणारं कृत्य होतं. मित्रांनो, कधी कधी जनतेने आपल्यावरचा टाकलेला विश्वास जतन करून ठेवणं हेच पोलिसांचं कर्तव्य ठरतं, नाही का? तुम्हाला ही केस कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर आवडली असेल तर तुम्ही आमचा मागोवा हा कार्यक्रम बघत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.